पोलिसांना अट्टल गुन्हेगार सापडतील, गँगस्टरचा ते अक्षरशः खात्मा करतील, पण कृष्णा आंधळे त्यांना काही सापडेना झाला. पोलिसांच्या कित्येक तुकड्या सीआयडी अक्षरशः हात धुवून मागे लागलेली असताना कृष्णा आंधळेचा थांगपत्ता काही लागता लागेना झाला. अटक वॉरंट काढून त्याच्या नावावर लाखो रुपयांचं बक्षीस जाहीर करूनही आंधळेनं पोलिसांना मात्र आजही अंधारात ठेवलं. म्हणूनच आता कृष्णा आंधळेचा नाक दाबून बुडवण्याचा कार्यक्रम सुरू केला गेला. कृष्णा आंधळेच्या संपत्तीवर टाच आणण्याचा डाव पोलिसांनी आखला असून त्याची संपत्ती गोठवण्याचा निर्णय सीआयडीने अखेर घेतला. पोलिसांच्या हातावर चकवा देत फरार असणारा walmik karad देखील त्याच संपत्ती गोठवल्यानंतर शरण आला होता. त्यामुळं एका गावचा ग्रामपंचायत सदस्य असणाऱ्या या कृष्णा आंधळेच्या नावावर नक्की किती संपत्तीचा घबाड आहे? सगळे फंडे वापरून झाल्यानंतर आता संपत्तीच्या मोहापायी खरंच कृष्णा आंधळे शरण येऊ शकतो का? ग्रामपंचायत सदस्य असणारा आंधळेचा इन्कम सोर्स नेमका होता तरी काय? सगळं सविस्तर आणि विस्तारानं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सरपंच santosh deshmukh हत्याकांड प्रकरणातील सर्व आरोपी सध्या गजाआड झालेत. सर्वांवर मोका देखील लागलाय. अपवाद आहे तो फक्त कृष्णा आंधळेचा. बरेच प्रयत्न करूनही कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती लागता लागेना झालाय. घरादारापासून मित्रमंडळींपर्यंत सर्वांची कसून चौकशी देखील झाली, पण त्याचा ठाव ठिकाणा कुणालाच नाहीये. खर तर देशमुख यांची हत्या झाल्यानंतर कृष्णा आंधळे हा sudarshan ghule बरोबर होता. बीडच्या जंगलातून बाहेर पडत तो हायवेनं छत्रपती संभाजीनगरला पोहोचला. तिथून पुणे आणि नंतर मुंबईला कुणाकडे राहण्याची सोय होते का यासाठी अनेकांचे त्यांनी उंबरे झिजवले, मात्र त्यांना कुणीच आसरा दिला नाही. त्यानंतर घुले आणि आंधळे गुजरातला गेले. तिथे एका मंदिरात त्यांनी दोन आठवडे काढले. घुलेकडील पैसे संपल्यावर आंधळे पैसे आणण्याचं निमित्त पुढे करून तिथून सटकला आणि त्यानंतर हे त्रिकूट फुटलं. नंतर sudarshan ghule पोलिसांच्या ताब्यात सापडला, पण आंधळे मात्र काही केल्या सापडे न झाला. मुळात कृष्णा आंधळेवर याआधीच तीनशे सातचा गंभीर गुन्हा दाखल होता. मात्र असं असूनही तो पोलिसांच्या मदतीनं बिंदास फिरायचा असा आरोपही आता होऊ लागला. त्याच वेळेस फरार असताना लपून कसं राहायचं, मोक्याच्या जागा नेमक्या शोधायच्या तरी कशा, कुणाशी संपर्क न ठेवता दिवस पुढे कसा रेटायचा आणि पाणी बिस्किटावर कसं जगायचं हे सगळं कृष्णा आंधळेला पक्क ठाऊक आहे. त्यामुळे आंधळे पोलिसांच्या हातावर गुंगारा देऊन आजही धावताना दिसतो. खरं तर कृष्णा आंधळे हा छत्रपती संभाजीनगरला पोलीस भरतीची तयारी करत होता. नंतर त्याला गावचं वारं लागलं आणि तो पैशा पाण्याच्या मागे लागला. याआधी त्यानं संभाजीनगरला काही गुन्हे केले आहेत. अत्यंत गरिबीत जगणारा आंधळे नंतर घुले, सांगळे, चाटे आणि वाल्मिक कराडच्या संपर्कात आला. नंतर त्याला गुन्हेगारीची चटक लागली. ही चटक इतकी भयंकर होती की तो अट्टल गुन्हेगार बनला. दिलेलं काम फत्ते पाडण्यासाठी आंधळे ओळखला जायचा, म्हणूनच त्याला अनेक महत्वाच्या गुन्ह्यांची लीडरशिप दिली जायची. मेंदवडे ग्रामपंचायतीचा सदस्य झाल्यावर तो केज तालुक्यातील राजकीय पुढाऱ्यांच्याही संपर्कात आला होता. घुलेसोबत त्याची चांगली गट्टी जमली. म्हणूनच आधीच एका खुनाच्या प्रयत्नाच्या आरोपात फरार असतानाही आंधळे घुलेसोबत सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या कटात सहभागी झाला.
पण या घटनेला पंच्याहत्तर दिवस उलटूनही आंधळे सापडत नसल्यानं अखेर त्याच्या संपत्तीवर टाच आणण्याचा निर्णय आता घेण्यात आलाय. सीआयडी अधिकाऱ्यांनी याआधीच कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्यासाठी अर्ज दाखल केला होता. या अर्जावर बीड कोर्टानं कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले. त्यामुळे आता पोलिसांकडून कृष्णा आंधळेची आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू झाला. कृष्णा आंधळेच्या नावावर पाच वाहन आहेत, तसेच धारूर आणि केजमध्ये बँक खाते देखील आहे. त्यामुळे आता त्याचं हे घबाड किती कोटीपर्यंत जाणार असेल याचा आकडा लवकरच बाहेर येणार आहे. walmik karad देखील फरार झाल्यानंतर तो पोलिसांच्या हातावर तुरी देऊन अक्षरशः निसटत होता. मात्र नंतर वाल्मिक कराडची संपत्ती गोठवल्यावर तो अखेर शरण आला. या संपत्तीतून कराड करोडोंच्या संपत्तीचा मालक निघेल याचा तेव्हा कुणी स्वप्नातही विचार केला नव्हता. अगदी पुण्यातल्या हडपसर पासून ते बारामतीपर्यंत आणि अगदी बीडमधील प्रत्येक खेड्यापाड्यात आणि मोक्याच्या ठिकाणी कराडच्या जमिनी, फ्लॅट, गाळे, बिअर बार असल्याचं आढळून आलं होतं. काही कंपन्यांमध्ये तर त्याची पार्टनरशिपही होते. अगदी त्याचप्रमाणे कृष्णा आंधळेच्या संपत्तीवरही टाच आणल्यानंतर आता त्याचे गबाड कितीच निघेल याचा कोणालाच अंदाज सध्या तरी बांधता येईना झाला. साधा ग्रामपंचायत सदस्य असणाऱ्या आणि अठरा विश्व दारिद्र्य असणाऱ्या घरातून पुढे आलेल्या कृष्णाकडे पाच गाड्या नेमक्या कशा आल्या? एकाच वेळेस इतकी बँक खाती त्याच्या काय कामाची होती, हा देखील तितकाच संशोधनाचा विषय. कृष्णा आंधळेचा घातपात झाल्याच्या बातम्याही लोकप्रतिनिधींकडून अधूनमधून येत असतात. खरं काय खोटं काय हा तसा नंतरचा मुद्दा. पण कृष्णा आंधळेच्या संपत्ती गोठवल्यामुळे आता कृष्णा आंधळे किती मोहमाया जवळ बाळगून होता ते स्पष्ट होणार आहे. बाकी कृष्णा आंधळेच्या संपत्तीचा आकडा कितीच्या घरात असू शकतो याबाबतचं तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.